नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने विद्यार्थी, शेतकऱ्यांना आणि नागरिकांना थेट शासकीय योजना व शिष्यवृत्तीचे पैसे त्यांच्या बँक खात्यावर पोहोचवण्यासाठी महाडीबीटी पोर्टल ही ऑनलाईन सेवा सुरू केलेली आहे. कृषी विभाग, मदत व पुनर्वसन विभागाच्या असलेल्या विविध अनुदान योजना, पीक विमा तसेच शेतीच्या दृष्टीने गरजेच्या विविध अवजारे, सिंचन सुविधा, कांदा चाळ यासह अनेक योजना थेट शेतकऱ्यांना देण्यात येतात. यामध्ये अनेक शेतकऱ्यांची सिंचन सुविधा व कृषी अवजारे या घटकामध्ये निवड झालेली आहे. त्यांना कागदपत्रे अपलोड करण्यासाठी आपले सरकार सुविधा केंद्रावर खेटे मारण्याची वेळ आली आहे. लॉग इन करताना देखील OTP लवकर जात नाही, तर OTP पडताळणी देखील होत नसल्याने CSC centre चालकातून देखील संताप व्यक्त केला जात आहे. स्प्रे फवारणी पंपासाठी देखील शेतकऱ्यांची निवड झालेली आहे, परंतु त्यांची देखील पुढील प्रक्रिया होत नाही. त्यामुळे शेतकरी संभ्रमात असून शासनाने महाडीबीटी पोर्टल सुरळीत करावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेत तुषार सिंचनासाठी राज्यातील अनेक शेतकऱ्यांची निवड झाली आहे, परंतु तुषार सिंचनाचा संच खरेदीसाठी महाडीबीटी पोर्टलवर पूर्वसंमती गरजेची असते, परंतु मागील अनेक दिवसापासून पूर्वसंमती बंद असल्याचे कृषी विभागाकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे निवड झाल्यानंतरही प्रतीक्षा करण्याची वेळ अनेक लाभार्थ्यावर आली आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत तुषार सिंचनासाठी निवड झाल्याचा मेसेज बऱ्याच शेतकऱ्यांना आला, परंतु अनेक वेळा प्रयत्न केल्यानंतरही कागदपत्रे अपलोड झालीच नाहीत. त्यानंतरही प्रतीक्षाच करावी लागत आहे. जून महिन्यात कागदपत्रे अपलोड केलेली असूनही अजूनपर्यंत पूर्वसंमती मिळालेली नाही. शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याकरता महाडीबीटी शेतकरी पोर्टल शेतकऱ्याकरता विकसित करण्यात आले आहे, परंतु महिन्याभरापासून हे संकेतस्थळ सुरळीत चालत नसल्याने विविध योजनेत निवड झालेल्या शेतकऱ्यांना कागदपत्रे अपलोड करताच येत नाहीत. त्यामुळे शेतकरी योजना असूनही लाभापासून वंचित राहणार की काय असा सवाल उपस्थित होत आहे. धन्यवाद.